भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील Supo Palshi येथील संत सुपो महाराजांच्या यात्रेस दिनांक पाच जानेवारीपासून प्रारंभ झाला आहे. दरवर्षी पौष महिन्यात दर रविवारी येथे यात्रा भरत असते. विदर्भ तसेच महाराष्ट्रातील इतर भागातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. सुपो महाराजांच्या कृपेने येथे आजार बरे होतात, विविध चमत्कारांचा अनुभव येतो अशी येथील भाविक भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे या ठिकाणी यात्रेस व दर शनिवार रविवारीसुद्धा भक्तांची गर्दी असते. यावर्षीसुद्धा यात्रेस प्रारंभ झाला असून यात्रेमध्ये विविध प्रकारची दुकाने व्यावसायिकांनी थाटली आहेत. यात खाद्यपदार्थांची दुकाने, खेळणी, संसारोपयोगी वस्तू, कपडे, आकाशी पाळणे, मिठाईची दुकाने आदींचा समावेश आहे. Yugdoot News Live करता राजेश पोद्दार.
त्र्यम्बकं
इकडून कुठून चला,
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
तिकडून नाही गेलो चालेल, चाल चाल ना चाल ना चाल ना.
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता। ॐ त्र्यम्बकं
रसवंती अमुक धमक तमक. हा मग
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
हो, ते राहू दे, ते राहू
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीय मामृता।
कुठे राहुल? मामाची हॉटेल किधर आहे? हां, मामाची हॉटेल कुठे आहे?
ॐ त्र्यम्बकं
चाल, पहिले दर्शन घेऊन नंतर बोलू त्यांच्याशी. चाल.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
हम्म.
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता।
हम्म, हम्म. हम्म.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
ये इकडून चल चल.
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृता।
सुपोजी महाराज संस्थान. अरे काय नंदू, हे मंडळी इकडे बर यांची घेता येईन का इकडे? हा ठीक आहे, येऊन जाईल.
त्र्यम्बकं
घेतली बाकी सगळी. हा घ्या ना, लिहिताना घ्या ना मग.
सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
बरं ठीक आहे. तुमचा नंबर देऊन ठेवा माझ्याकडे, मी टाकून देईल.
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता।
हां लाईनमध्ये लोक उभे आहेत.
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृता।
या Supo Maharaj मंदिराचा इतिहास आणि त्याचं महत्व काय याविषयी सांगा थोडक्यात.
महत्व म्हणजे इथं असं आहे की बा दुरून दुरून लोक दर्शनाला येतात भर पूर्ण महाराष्ट्रातून.
हम्म. हम्म.
ज्याला बिमाऱ्या, कोणती बिमारी असो, ज्याला मूलबाळ संतती होत नाही, इथं ओटी भरली देवाजवळ म्हणजे इथं मूलबाळ संतती होते, म्हणजे नवस पावते समजा कधी भेटते
हम्म. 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 नाही, हे मंदिर किती जुनं आहे, म्हणजे किती वर्ष इतिहास?
नाही ते माहीत बी नाही, माहिती नाही कोणाला, इतिहास नाही माहीत, इतिहास कोणालाच माहीत नाही.
माहीत म्हणजे आमच्या वयाच्या अगोदर चालू आहे इथं.
इतिहास हा. हम्म.
भक्त लोक मंडळी भरपूर येतात इथं.
जे पहिले पुजारी होऊन गेले त्यांनी माहीत नाही इतिहास कधीचा आहे, हे कोणी सांगू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा. मग हे इथे यात्रा म्हणजे आता हे पौष महिन्यात आणि एक आणखीन असते ना काही चंपाषष्ठी, चंपाषष्ठी काहीतरी तो उत्सव असतो, बरोबर आहे.
पौष महिन्यात, पौष पौष महिन्यात असते कुत्रोत्सव, चंपाषष्ठी दोन वेळेस उत्सव आता झाला एक, आणि याच्यानंतर आता पौर्णिमेला आहे.
हम्म. पौर्णिमेला काय उत्सव,
हा हा काठी उत्सव, काठी उत्सव, कुत्रोत्सव, काठी उत्सव, कुत्रोत्सव पौर्णिमेला.
कोणता उत्सव?
आता यात्रा आल्यानंतर पंधरा दिवसानं
हा हा, काठी उत्सव,
काठी उत्सव,
काठी उत्सव
काठी काठी हा ती काठी माहिती आहे मला ते. हा हा बरोबर.
काठी उत्सव असतात, दूर दुरून लोक येतात इथं दर्शनासाठी.
दूर दुरून लोक येतात. तर साधारण दुरून म्हणजे कुठून कुठून लोक येतात, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून?
साधारण म्हणजे भरपूर दूर, म्हणजे इथं मुक्कामी मुंबई, नागपूर, पुणे, भुसावळ, जळगाव, मलकापूर, नांदुरा, म्हणजे प्रत्येक खेड्या खेड्यापासून लोक म्हणजे दर शनिवारी हजारो लोक मुक्कामी असतात इथं.
हा. हम्म. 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 बरोबर. हा, तुम्ही जे सांगितलं की इथे लोकांना काय अनुभव येतात, म्हणजे कोणी आजारी आहे किंवा कोणाचे काय जे प्रॉब्लेम असतील.
म्हणजे इथं जे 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 हॉस्पिटलमधले पेशंट आहेत ते ऑफिशियल इथं दुरुस्त होऊन गेलेले आहे.
हा.
लावी म्हणजे आम्ही पूर्णाला आता आम्ही मला कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षाले अखंड वारी चालू आहे दर शनिवारची, मा तितकेचा अनुभव मला दिसून राहिला.
हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. मग तुमच्या जीवनात काय फरक, म्हणजे बाबा सुपो महाराजांची कृपा कशी झाली, म्हणजे काय?
सुपो महाराजनं मला एवढं दिलं की भविष्यात मी सांगू शकत नाही एवढं मला बरकत दिली, मला सांगायसारखी नाही काही.
अच्छा अच्छा अच्छा. हा.
मी जेव्हापासून इथं वारी करून राहिलो तेव्हापासून.
हम्म. तुम्ही बोला ना काही, तुमचे अनुभव सांगा काही.
इत, इतका अनुभव आहे देवाचा, इतका अनुभव आहे की तुम्ही Supo Maharaj श्रद्धापूर्वक जर दर्शन
हा.
सांगा का
हम्म हम्म हम्म.
करसाल, दर्शन जर हे करसाल तर देव इतका अनुभव देतो की सा साक्षात माणूस सुद्धा अनुभव देत नाही असा प्रत्यक्ष देव अनुभव देऊन राहिला आम्हाला.
तिकडून तिकडून. हम्म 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 हम्म.
त्यामुळे आम्ही अखंड सेवा करतो.
बरे
पौष महिन्यात वारी असते इथं, वारीला अखंड दिवसभर उपवास असते आणि सेवा करतो टेबल काउंटरवर.
एकशे
हम्म, हम्म,
सेवाधारी मंडळीला बिनपगारी सेवाधारी आहे, पगार पगार वगैरे काही नसतं.
हम्म. अच्छा.
तर देवाचा इतका अनुभव आहे प्रत्येकाले, जशी श्रद्धा असेल ना तसा तसा अनुभव आहे.
हम्म. तसा अनुभव येतो. बरोबर. साधारण यात्रेच्या म्हणजे किती रविवार यात्रा भरते?
हे पौष महिन्यात चार रविवार यात्रा भरते.
चार रविवार. अच्छा.
या चार रविवारी इतकी गर्दी असते की माणसाला माणूस दिसत नाही.
हा, किती?
आता पहिला रविवार असल्यामुळे थोडंसं का गर्दी कमी आहे, पण बाराच्या नंतर आणखी गर्दी वाढेल इकडं.
अच्छा, भरपूर. थोडं हा कमी आहे. हा.
तिकून तिकून
संस्थेचे चेअरमन वगैरे म्हणजे अध्यक्ष कोण आहेत?
अरुण देवकर, अरुण भाऊ देवकर.
हा, अरुण भाऊ देवकर. अच्छा. मग आता आणखीन काय सुधारणा इथे भक्तांसाठी काय करताय?
सुधारणा म्हणजे खूप सुधारणा झाली, पहिल्यापेक्षा एवढी सुधारणा झाली की भरपूर.
सुधारणा काय काय चालू आहे? हा, भरपूर सुधारणा आहे. बरोबर.
दर शनिवारी महाप्रसादाचे जेवण संपूर्ण वारकऱ्याला येणाऱ्याले.
महाप्रसाद असतो. बरोबर. हम्म.
आता या शनिवारला इतकी गर्दी झाली होती, तीन साडेतीन हजार लोकांचा महाप्रसाद तयार होऊन तो फ्रीमध्ये वाटला. अन्नदाते देणारे देतात.
हा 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 बरोबर.
आता या मंदिरालाही सरकारकडून अडीच कोटी अनुदान म्हणजे
आता बांधकाम चालू झालं, पुढच्या महिन्यात बांधकाम चालू झालं पूर्ण मंदिराचं.
मंजूर झालं का? मंजूर झालं का ते?
मंजूर झालं म्हणजे टेंडर भरलं,
टेंडर भरलं,
अच्छा,
टेंडर भरलं म्हणजे
मंजूर झालं, अडीच कोटीचं.
म्हणजे शासनाकडून अडीच कोटी मंजूर झाले.
यात्रा उत्सव झाला, काम राहिलं.
हा, शासनाकडनं अडीच कोटी मंजूर झालेले.
अडीच कोटी रुपये मंजूर झाले.
काठी उत्सव होता बरोबर कार्यक्रम.
मग त्याच्या अंतर्गत काय कामं होणार आहे नेमके तुम्हाला काही सांगता येईल का?
संस्थांना खूप कामं केली.
हा, नाही नाही, आता हे जे अडीच कोटी मंजूर झाले त्याच्यातून काय, याच्याविषयी कोण सांगेल?
संपूर्ण विषय म्हणजे संपूर्ण संस्थांचा गाभाऱ्याचं काम आहे.
अच्छा, बरोबर.
बरोबर,
तो मोठा करताय का?
हा मोठं करणं आहे
हा
मोठा करताय ना, कारण खूप कमी.
म्हणजे जे बाहेर गावून लोक येतात याची सोय होईल, म्हणजे गैरसोय झाली पाहिजे
हा हा हा. आणि जसं आता शेगाव संस्थानला भक्तांसाठी मुक्कामी राहण्याची व्यवस्था आहे, परिवार असेल किंवा कोणी, तर तशी आपल्याकडे आहे का इथे?
ना. हा दोन मोठाले हॉल आहेत भक्त निवासात, दोन दोन मोठे तीन शेड आहेत.
हा राहण्यासाठी भक्ताले हॉल.
हा
तिथून नाही तर मंदिराचा जे गाभारा आहे त्याच्यात बी पाच सातशे हजार लोक झोपू शकतात एवढी व्यवस्था आहे.
हा हा. नाही नाही, असं जसं इथे रूम भाड्यानं मिळतात शेगावला, तसे इथे पण मिळतात का?
हा इथे रूम आहे संस्थांचे
रूम मिळतात ना परिवारासाठी?
परिवार. माऊली, तुमचा सुपो महाराजचा अनुभव काय?
हे दोन हजार चौदामध्ये तब्येत खराब झाली होती. मग दोन हजार चौदापासून दवाखाना ते बंद करून टाकले, डॉक्टर तो जेवेना. मग सुपो महाराजच्याच कृपेनं चौदापासून आता सुपो महाराजच्या भरोशावरच चालू आहे. आता कोणी दवाखाना नाही, काही नाही, काही नाही, गोळ्या नाही, सुळी नाही, काहीच नाही.
हा हा. राहुल, हा बातमी आलं पाहिजे ना ते.
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृता।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता.
अरे इकडून चाल ना.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृता.